तिसरं जे आहे आणि प्रसिद्ध ते म्हणजे कदम घराणं. त्याला अनेक ठिकाणी संस्कृतमध्ये पौराणिकमध्ये कर्दम असं नाव येतं. कर्दम मुनीच्या आश्रयातून हे साम्राज्य पुढे वाढलं. आणि सगळ्यात विस्तृत जर कधी इतिहास पाहिला तर कदम घराण्याचा पण खूप विस्तृत इतिहास आहे. यांना आजचं जे असलेलं अफगाणिस्तानातलं जे कंधार प्रदेश होता तिथपर्यंत यांचं साम्राज्य होतं कदम घराण्याचं. नंतर कांधारमधून हे साम्राज्य कर्नाटकामध्ये आलं. कर्नाटकातून त्यांचा तिसरं जे साम्राज्य आहे, त्यांची राजगादी ही गोव्यामध्ये असलेली गोपपट्टणम ह्या ठिकाणी राजांपासून त्यांचं साम्राज्य हे महाराष्ट्रामध्ये आलं. यांचं जे देवक आहे हे कळंब आहे आणि गोत्र जे आहे काही ठिकाणी दुर्वासा ऋषी त्यांचं गोत्र सांगितलं जातं, काही ठिकाणी वशिष्ठ आहे, काही ठिकाणी भारद्वाज आहे. हा थोडा संशोधनात्मक विषय आहे. आणि यांची जी कुलदेवी आहे ही मुख्य कदम कुळाची कुलदेवी ही विजयदुर्गा नावाची देवी आहे. आणि विजयदुर्गा हे तुम्हाला गोव्यामध्ये सुद्धा तुम्हाला त्यांचं आर्यदुर्गा नावाने तिची पूजा केली जाते. म्हणून आर्यदुर्गा, विजयदुर्गा ही ह्या कुळाची कुलदेवता. पण महाराष्ट्रामध्ये हे घराणं आलं त्यामुळे दुर्गेचं स्वरूप असलेले तुळजाभवानी ही त्यांनी कुलदेवता मान्य केली आणि तिथून त्यांचा कुल परंपरा तशी तिथे सुरू झाली.